लातूर येथील छावा संघटनेच्या प्रदेश अध्यक्ष विजय घाडगे पाटील यांना मारहाण झाल्याप्रकरणी आज अहमदपूर शहर कडकडीत बंद आहेत. माझ्याबरोबर व्यापारी आहेत. काय भावना आहेत तुमच्या?
भावना म्हणजे काय आहे, आपण सर्व एक माणूस आहोत आणि माणसाचा जो धर्म आहे, माणसाने माणसाच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे वागावं. जे आपण म्हणतो की आपण पाहिलात की जिथं शेतकऱ्यांसाठी म्हणून की कर्जमाफीसाठी जे ज्या सरकारनं सरकारमध्ये येण्याच्या अगोदर जे आपल्याला आमिष दाखवलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांचा जे कर्ज आहे ते माफ करू, हे त्यांनी आश्वासन दिलं होतं. आणि त्या आश्वासनाच्या मुद्द्यावर त्यांना शेतकऱ्यांनी असू द्या, महाराष्ट्रातील संबंध जनतेने त्यांना निवडून दिलं. आणि ज्यावेळेस निवडून झाल्यानंतर आज पूर्ण 6 महिने झाले, कुठलंच त्यांनी शेतकऱ्याच्या विषयावर बोलायला तयार नाहीत आणि पाऊस नाही आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. विशेष करून लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये आपण पाहिलात की हाडोळती या गावामध्ये शेतकरी अक्षरशः स्वतःला जुंपून नांगर मारत होतं बैला नसल्यामुळं. असे कित्येक तरी उदाहरण आमच्या तालुक्यामध्ये असताना सुद्धा आणि शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी आमचे एक सहकारी होणारे साहेब पायी मुंबईपर्यंत गेले. ते असे कितीतरी असताना सुद्धा जे कृषी मंत्री आहेत ते या विषयावर गांभीर्याने सरकारसमोर आपलं मत व्यक्त करण्याच्या ऐवजी ते कुठेतरी विधानसभेमध्ये बसून रम्मी पत्त्याचा डाव खेळण्याचं काम करत होते. आणि ह्याचा उद्रेक जो आहे की शेतकऱ्याच्या मुलाला छावा संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, जे वेळोवेळी आपल्या भूमिका मांडत असतात, चळवळ करत असतात, त्यांनी तटकरे साहेब जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटचे अध्यक्ष आहेत, ते आपल्या स्वतःच्या प्रचारासाठी आपल्याकडे आलेले असताना त्यांना निवेदन देण्यासाठी संविधानिक तत्वावर ते गेले असता आणि त्यांनी पत्त्याचा कॅरेटचा डाव काढून त्यांच्या समोर ठेवला की कृषी मंत्र्याला तुम्ही द्या, आणि त्यांना निवेदन देऊन ते परत येत असताना जर अशा छावा संघटनेला त्यांनी मारलेत.
पदाधिकारी आहेत, काय तुमचं म्हणणं आहे घटनेबद्दल लातूर येथे घडलेल्या?
शेतकरी अडचणीत असताना कृषी मंत्री विधिमंडळात मोबाईलवरती पत्ते खेळत आहेत, याचा तीव्र पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटलं. त्याचाच एक भाग म्हणून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांची टीम संविधानिकरित्या निवेदन द्यायला गेली असता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अमानुषपणे मारहाण केली. त्या गोष्टीचा निषेध म्हणून आणि गेल्या काही दिवसामध्ये चळवळीतील कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. या मनुवादी लोकांकडून चळवळी दाबण्याचा अमानुष प्रयत्न केला जात आहे. मागे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर शाहीफेक आणि मारहाण झाली. काल विजयकुमार घाडगे पाटील यांची मारहाण झाली. तर ह्या सरकारला सत्तेचा माज आला असून त्यांचे कार्यकर्ते बेफान सुटलेले आहेत. हे असं जर चालू राहिलं तर चळवळी बंद पडतील की काय आणि आपल्या देशामध्ये हुकुमशाही येईल की काय, इतकी परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, सुसंस्कृत समजला जाणारा हा महाराष्ट्र कालच्या घटनेने आणि ह्या मागच्या काही दिवसात झालेल्या घटनेमुळे हादरून गेलेला आहे. हे सर्वांसाठी चिंताजनक बाब आहे आणि त्यासाठीच ते औचित्य साधून आज अहमदपूर कडकडीत बंद करण्यात आलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्यात आलेला आहे.
आपल्याबरोबर काही पदाधिकारी आहेत अजून, काय तुमची भावना आहे घडलेल्या घटनेबद्दल लातूर येथे?
नाही, एकमेव लातूरमधलीच घटना नाही आहे. यापूर्वी सुद्धा अक्कलकोटमध्ये चळवळीचे काम करणारे आमचे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला, शाईफेक केली. आणि असे समाजकंटक या सत्ताधारी पक्षातलेच पदाधिकारी का आहेत, हा आमचा पहिला प्रश्न आहे की नेमकं सत्ताधारी सत्तेची एवढी मस्ती का आलेली आहे तुम्हाला? काल जे विजयकुमार घाडगे पाटील यांना मारहाण केली, म्हणजे लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं, त्यांचा चेहरा सुजलाय, पोटामध्ये त्यांना मार लागलेला आहे, अशा टोळक्यानं जे मारलं तो सुद्धा त्या सत्तेतल्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका आघाडीचा प्रदेशाध्यक्ष आहे. मागणी साधी आणि सोपी होती फक्त घाडगे पाटलाची की तुम्ही विधानभवनामध्ये तुमच्या पक्षाचा एक जबाबदार मंत्री, कृषी मंत्री आहे आणि कृषीच्या प्रश्नावर तिथं चर्चा होत असताना एवढं मोठं पवित्र मंदिर विधानभवनामध्ये अधिवेशन लावलं, अधिवेशनाचा खर्च बघितला तर मिनिटाला एक 4000पेक्षा जास्त रुपयाचा खर्च होत असतो आणि तिथं शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलण्यापेक्षा तुम्ही काय करताय तर मध्ये ते जंगली रम्मी रम्मी पत्ते खेळताय, हा जाब विचारला. आणि त्यांनी प्रदेशाध्यक्षाला म्हटले की तुम्ही तुमच्या मंत्र्यांना हे जाब विचारा की तुम्ही तिथं पत्ते खेळण्यासाठी गेलात का शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी गेलात. तर तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी लातूरात असतानाच त्यांच्या त्या गुंडांनी मारहाण केली. हे काही आपल्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही, म्हणून याचा निषेध केला आम्ही. आणि आज आम्ही अहमदपूर बंदची हाक दिली होती. काल आम्ही सर्व परिवर्तनवादी संघटनाच्या वतीने, बहुजनांच्या वतीने आणि सर्व अहमदपूरवासियांनी या बंदला प्रतिसाद देऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो.
आपल्याबरोबर अजून काही पदाधिकारी आहेत, काय तुमचं मत आहे त्याच्यावर?
एकंदरीत आज विशेषतः लातूर जिल्ह्याची जर परिस्थिती बघितली तर पाऊस नाही आणि हा अधिवेशनाचा काळ असल्यामुळे आज शेतकरी एवढा बेजार आहे, स्वतःचे बैल नाहीत. आजच आपण काल परवाच हाडोतीच्या शेतकऱ्याने स्वतः बैलाला म्हणजे अवताला जुंपून घेतलं होतं. की अशी परिस्थिती असताना एक मंत्री आणि तो कृषी मंत्री असून त्यांनी जर गेम वगैरे खेळत असतील हे बघून जर छावा संघटनेचा एक पदाधिकारी, एक आपला युवक विजय घाडगे साहेब हे जाऊन त्यांना फक्त जाब विचारतात की मंत्र्यांना असं बरोबर आहे का, तर त्यांना अशा अमानुष पद्धतीने मारहाण करणं म्हणजे कुठंतरी मस्त.
एकंदरीत पाहायला गेलं तर आज अहमदपूर शहरामध्ये सर्व पक्षीय, सर्व संघटना, छावा हे आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळते.